नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो एसआरटीच्या शेतीमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, याच्या अगोदर पण आपल्या चॅनलवरती एसआरटीचे भरपूर व्हिडिओ आहेत आणि आपला आपण तरी पण त्यांचा परिचय करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी विठ्ठल मारुती वैद्य, राहणार कुसळी, पोस्ट देवगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
आपण एसआरटीची शेती कधीपासून करताय?
हा, मागील 4 ते 5 वर्ष, आता हे 5 वर्ष चालू आहे, म्हणजे 4 वर्ष पूर्ण होऊन 5व्या वर्षात आपलं एसआरटीचं पदार्पण होत आहे.
बरं, मग एसआरटी कडे वळण्याची गरज का पडली तुम्हाला आणि कुठून माहिती मिळाली?
काय झालं, आता शेतीवर मशागतीचा वारेमाप खर्च चालला आणि तसे आता पिकाला उत्पन्न आपण काढलं की त्याला भाव भेटत नाही बाजारात. तर आपल्याला उत्पन्न वाढायचं असेल तर आपल्याला शेतीवरला जो खर्च आहे तो कमी करून आपल्याला नेट उत्पन्नात भर पाडायला पाहिजे. म्हणून आपण मशागत ही पूर्णपणे बंद करून 5 वर्षापासून एसआरटी करत आहोत. तर याच्यातून काय होतं की आपल्याला जो सुरुवातीचा जो नांगरटीचा वखर, निंदन याचा जो 7-8 हजार अंदाजे जो 7-8 हजार रुपये जो खर्च येतो तर तो पूर्ण वाचून आपण उत्पन्नात आपले तो भर टाकतो आपण त्यामुळे.
बरं, तुम्ही जे सांगताय की पहिल्या वर्षापासून आता जवळपास चौथं पाचवं वर्ष तुमचं चालू आहे, तर मग जसं जसं तुमचे वर्ष जास्त होत आहे तर त्याचा फायदा काही होतोय का तुम्हाला?
त्याचा फायदा आता हे शेजारी बाजरी आहे आपली, आता हा कपाशीचा प्लॉट आहे आणि याच्या शेजारी ही बाजरी आहे.
हा हा हम्म, हम्म.
तर ह्या बाजरीला आपण यावर्षी म्हणजे 6व्या वर्षापासून खत बंद करीत असते एसआरटीमध्ये. तर आम्ही 5व्या वर्षात करून पाहिलं की बाबा याच्यात काही आपल्याला बाजरीमध्ये काही फरक पडतो का, तर काहीच नाही, पारंपरिक सारखीच जी रासायनिक खत टाकतो आपण तेवढी बाजरी आपली आलेली आहे. हा एक फायदा आहे. पुन्हा आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं आपली जमीन सुपीक झाली. आणि असे कापसाला तर फक्त जे सुरुवातीला आपण काय करतो की जो पारंपरिक करत होतो त्यावेळेस आपण 3-4 गोण्या टाकत होतो, आता आपलं अर्ध्यावर म्हणजे 2 गोण्यात काम भागून जातो.
म्हणजे एकरी शेतकरी मित्र आपण बघू शकता की 4 ते 5 DAP की युरिया?
नाही, आपण 10-26-26च्या 2 बॅग टाकतो. युरिया तर वापरतच नाही, कारण युरिया वापरला असता तर ही सारखी पुन्हा कापूस डोक्याच्या वर गेला असता आणि जास्तच वाढ झाली म्हणजे मग माल लागत नाही त्याला.
ओके, म्हणजे एकदम म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर तुमचं उत्पन्न झालं आणि जर बाजारभाव मिळेल की नाही मिळेल याची शेतकऱ्याला शाश्वती नसल्यामुळे आपला उत्पन्न खर्च कसा कमी होईल हे एसआरटी मध्ये आल्यावर त्यांना समजून आलंय. आणि आणखी एक प्रश्न असा होता की जर जास्त पाऊस, अवकाळी पाऊस वगैरे झाला तर आता सध्या तुम्ही बघू शकता की सध्या जालना जिल्ह्यामधून आहे तुम्ही, तर जालना जिल्ह्यामध्ये भरपूर ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाला आहे, तर मग त्यावेळेस एसआरटीचा काही उपयोग होतो का?
आता हेच पहा ना, इथं खाली इथं शेवाळ आलेलं आहे, हे दाखवा थोडं इकडे, हे शेवाळ पहा.
आता हे शेवाळ येतं खाली, याच्यातून पाणी जास्तीचं वाहून गेलेलं आहे आणि कपाशीला कपाशी बेडवर असल्यामुळं आपली कपाशी एकदम मस्त तग धरून आहे.
नीचे कॅमेरा करू.
तर मग हा एक मोठा फायदा होतो. जास्तीचं पाणी आलेलं आपलं शेताच्या बाहेर वाहून जातं, त्याच्यामुळं पिकावर कुठला असा दुष्परिणाम होत नाही त्याचा.
तर शेतकरी मित्रांनो, तर सध्याच्या परिस्थितीला अनुसरून आपण बघू शकता की जर जास्त पाऊस झाला तरी पण एसआरटीच्या सरकीला म्हणजे काही असर होत नाही की बाबा पाणी तुंबणं वगैरे किंवा पिवळी पडणं असे काही प्रकार होत नाही असं त्यांनी सांगितलंय. आता आता चौथे डबल एक प्रश्न असा आहे की आता याच्यामध्ये उत्पन्नात काही वाढ झाली का? तुमचं आता चौथं पाचवं वर्ष म्हणताय तुम्ही, तर पहिल्या वर्षीपेक्षा आतामध्ये उत्पन्नामध्ये वाढ झाली का?
याच्यात काय होतं, 60% आपल्या मशागतीवर खर्च कमी होतो, तो हे आपलं डायरेक्ट नेट उत्पन्न झालं.
हम्म, हम्म.
आणि पारंपरिकवर जो 6-8 क्विंटल याच्या अगोदर कापूस व्हायचा 6 ते 8 क्विंटल, तो आता 10 ते 12 पर्यंत व्हायला लागला. म्हणजे 10-20%, 20%च्या पुढे उत्पन्नात म्हणजे उत्पादनामध्ये वाढ व्हायला लागली. म्हणजे नेट आपण जर कापूस समजा 6 क्विंटल 8 क्विंटल पाहिला होता, तर आता 2 क्विंटलने वाढून 8 ते 10 क्विंटल व्हायला लागला. आणि जास्तीच्या पावसामुळं काय व्हायला लागलं की पाणी वाहून जातं. आणि जर पाऊस कमी झाला तर हे जे बेड आहे खालचे, तर हे पाणी इथं आपलं बेडमध्ये ओलावा टिकून राहतो, त्याच्यामुळे याची गळ होत नाही.
अच्छा, तर
काय
म्हणजे उत्पन्नात पण त्यांचा दरवर्षी 10 ते 12% वाढ होतेच आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो खर्च आहे हा खर्च कमी होतो, म्हणजे ते आपण आपल्या उत्पन्नामध्ये पकडलं तरी चालेल.
नेट उत्पन्न ते फायदाच आहे ना त्याचा.
आणि आता हे कपाशीमध्ये तर मग इतर पिकामध्ये पण याचा फायदा होतोच का?
इतर पिकामध्ये तर आपण रासायनिक खतच वापरणं बंद केलं. आता मूग घेतला, सोयाबीन घेतली आणि भुईमूग आणि बाजरी, ह्या पिकाला तर आपण आता रासायनिक खत पूर्ण बंदच केलं.
अच्छा.
हा तर मोठा फायदा झाला आपला, कारण दुकानात गेलोच नाही यावर्षी त्याला आणायला. फक्त कपाशीलाच आपण जे पहिले 3-4 बॅग टाकले ते आता 2 बॅगवर येऊन थांबलो. हा आहे म्हणजे आता रासायनिक खताचाही वापर हळूहळू 6 वर्षापासून पुढे जर आपण 25% जरी आणला तरी मला वाटतं चालन असं वाटतं कपाशीवर.
तर शेतकरी मित्रांनो, सध्याची परिस्थिती बघा तुम्ही की बाजरी, गहू वगैरे अशा जे अन्नधान्य आहे, ह्यामध्ये खताचा जो बेसुमार वाढ होत चाललाय, तर जे शेतकरी पण एसआरटी शेती करतात त्या शेतकरी बघा की खताचं एकदम म्हणजे आता यांनी झिरोच करून टाकलंय आणि खर्च पण वाचलाय आणि एक एक चांगलं अन्न ते तयार करताय की खत पूर्ण 100% खत त्यांनी बंद केलंय. आणि पुढचा प्रश्न असा होता की याचं फवारणी वगैरे याच्यात काही फरक पडतो का, की रोगराई वगैरे?
फवारणीचं आतापर्यंत तरी काही कमी फवारणी केल्या आपण, जेवढे आपण पहिले करतो तेवढेच केलेले आहे, पण रोग कमी येतो.
अच्छा, म्हणजे त्याच्या जमिनीमधला सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळे त्याची रोगप्रतिकारक शक्ती पण वाढते.
हा, रोगप्रतिकार म्हणजे वापसा कंडिशन राहते शेतात. वापसा असली म्हणजे पिकाला अन्नद्रव्य उचल करता येते, त्याच्यामुळे रोग कमी येतो.
अच्छा, आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो की श्री आपले जे वैद्य सर आहे हे महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यात जाऊन एसआरटीचा प्रचार करतात. तर.